लोकसभेत दारुण पराभवाला सामोरं जावं लागलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने विधानसभेत जोरदार कमबॅक केलं. विधानसभेत 41 जागा जिंकून अजित पवार गटाने 70% स्ट्राईक रेट ठेवला. आपली बार्गेनिंग पॉवर वाढवत अजितदादा महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झालेत. चांगल्या खात्यांवरही त्यांचा डोळा आहे. दरम्यान अजित पवारांनी देवगिरीवर पराभूत उमेदवारांची चिंतन बैठक घेतली. त्यावेळी आपल्या आणखी जागा निवडून आल्या असत्या, मात्र मित्रपक्षांनी कामच केलं नाही असा आरोप पराभूत उमेदवारांनी केला. त्यातील अनेकांनी आपल्या पराभवात मित्रपक्षच कारणीभूत असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. आपला पराभव व्हावा यासाठी भाजपकडून प्रयत्न झाल्याचा संशयही यावेळी अनेकांनी व्यक्त केला. त्यामुळे राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवारांच्या विधानसभा मतदारसंघात नेमकं काय घडलं होतं? खरंच दादांचे 15 उमेदवार मित्रपक्षामुळे पराभूत झाले का? तेच या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. अजित पवारांचे 41 आमदार निवडून आले, तर नवापुरातून भरत गावित, वांद्रे पूर्वमधून झिशान सिद्दीकी, वडगाव शेरीतून sunil tingre, श्रीरामपूरमधून lahu kanade, इस्लामपूरमधून निशिकांत पाटील, तासगाव कवठे महांकाळमधून संजय काका पाटील, खेड आळंदीमधून दिलीप मोहिते, मोर्शीमधून देवेंद्र भुयार, जुन्नरमधून अतुल बेनके, मुंब्रा कळवामधून नजीब मुल्ला, आष्टीमधून बाळासाहेब आजबे, मोहोळमधून यशवंत माने, शिवाजीनगर मानखुर्दमधून नवाब मलिक, चंदगडमधून rajesh patil, बीडमधून yogesh kshirsagar या उमेदवारांचा पराभव झाला. यातल्या अनेक नेत्यांनी पराभवाचं खापर भाजपवर फोडलंय, पण खरंच असं आहे का? तर सुरुवात करूयात नवापूर मतदारसंघातून पराभूत झालेल्या भरत गावित यांच्यापासून. भरत गावितांनी निवडणुकीपूर्वी भाजपातून अजित पवार गटात येऊन उमेदवारी मिळवली होती. निवडणुकीत मात्र ते थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना 56,157, दुसऱ्या क्रमांकावरील अपक्ष शरद गावितांना 85,000 तर काँग्रेसच्या शिरीषकुमार नाईकांना 87,166 मतं मिळाली. यात काँग्रेसच्या शिरीषकुमार नाईकांचा फक्त 1,121 मतांनी विजय झालाय. यात भरत गावितांना फटका बसला तो अपक्ष लढणाऱ्या शरद गावितांचा. शरद गावित मूळचे भाजपचे, पण विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळालं नसल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि भरत गावितांना जाणारी 85,000 मतं आपल्याकडे वळवून घेतली. याचा फटका अजित पवार गटाला बसला. वडगाव शेरीतून अजित पवार गटाच्या सुनील टिंगरेंचा पराभव झालाय. वडगाव शेरीमध्ये शरद पवार गटाचे बापू पठारे विरुद्ध अजित पवार गटाचे सुनील टिंगरे अशी लढत झाली होती. यात बापू पठारेंना 1,33,689 मतं तर टिंगरेंना 1,28,979 मतं मिळालीत. टिंगरेंचा 4,710 मतांनी पराभव झालाय. वडगाव शेरीमधून भाजपचे जगदीश मुळीक विधानसभा लढण्यास इच्छुक होते, पण सिटिंग जागा राष्ट्रवादीची असल्यामुळे तिकीट राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरेंना गेलं. त्यामुळे वडगाव शेरीच्या भाजपच्या एका गटानं टिंगरेंचं काम न केल्याचं बोललं जातंय. भाजपनं वडगाव शेरीमधून काम न केल्यामुळे टिंगरे पडले अशा चर्चा सध्या सुरू आहेत. श्रीरामपूर विधानसभेत अजित पवार गटाचे lahu kanade, शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे आणि काँग्रेसचे हेमंत ओगले अशी तिरंगी लढत झाली. महायुतीमध्ये अजित पवार गट आणि शिंदे गटामध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली होती. यात काँग्रेसच्या हेमंत ओगलेंचा 13,373 मतांनी विजय झाला. काँग्रेसच्या हेमंत ओगलेंना 66,099, शिंदे गटाच्या भाऊसाहेब कांबळेंना 52,726 तर अजित पवार गटाच्या lahu कानडेंना 42,571 मतं मिळाली. पण विधानसभेत अजित पवार गट चौथ्या क्रमांकावर गेला. तिसऱ्या क्रमांकावर भाजपच्या जवळचे समजले जाणारे अपक्ष सागर बेग यांनी 47,860 मतं घेतलीत. थोडक्यात सांगायचं तर महायुतीची एकूण मतं जर जोडली तर ती होतात 1,43,157. जर इथं अजित पवार गट महायुतीमध्ये एकटा लढला असता तर त्यांचा विजय झाला असता असं आकडेवारी दाखवते. खेड आळंदीमध्ये राष्ट्रवादीच्या दिलीप मोहिते पाटलांचा 51,743 मतांनी पराभव झालाय. तिथून ठाकरे गटाचे बाबाजी काळे 1,50,152 मतं घेत विजयी झालेत. येथे मोहिते पाटलांच्या विरोधात वातावरण होतं, ज्याचा फटका त्यांना बसला. यात काळेंसाठी शरद पवारांनी सभा घेतली होती, ज्याचा फायदा ठाकरे गटाला झाला. मागील काही दिवसात खेड आळंदीमध्ये भाजपने आपली ताकद मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजपची ताकद वाढल्याचं दिसतंय. त्यामुळे भाजपचा एक गट खेड आळंदी विधानसभेत दिलीप मोहिते पाटलांबाबत निष्क्रिय राहिल्याच्या चर्चा आहेत. यातून दिलीप मोहिते पाटलांचा पराभव झाल्याचं बोललं जातंय. मोर्शी विधानसभा मतदारसंघात भाजप, अजित पवार गट आणि शरद पवार गट अशी तिरंगी लढत झाली होती. यात मोर्शीमध्ये भाजप आणि अजित पवार गटात मैत्रीपूर्ण लढत झाली, पण सिटिंग सीट अजित पवार गटाच्या देवेंद्र भुयारांची होती. त्यामुळे भुयारांना येथून महायुतीचं तिकीट मिळणं अपेक्षित होतं. पण भाजपनं उमेश यावलकरांना तिकीट दिलं, ज्यात भाजपच्या यावलकरांचा 64,988 मतांनी विजय झाला. तर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या अजित पवार गटाच्या देवेंद्र भुयारांना 34,695 मतं मिळाली. शरद पवार गट 31,000 मतांसह तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. पण महायुतीमध्ये एकट्या अजित पवार गटाने मोर्शी विधानसभेची जागा लढवली असती तर त्यात त्यांचा विजय झाला असता असं बोललं जातंय. बीड विधानसभेत अजित पवार गटाच्या योगेश क्षीरसागरांना शिंदे गटाच्या बंडखोराचा फटका बसला. बीड विधानसभेत शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट अशी लढत झाली होती. त्यात शरद पवार गटाच्या संदीप क्षीरसागरांचा 5,324 मतांनी विजय झाला. संदीप क्षीरसागर यांना 1,01,874 मतं तर योगेश क्षीरसागर यांना 96,550 मतं मिळाली. शिंदे गटाचे बंडखोर अनिल जगतापांना 15,000 मतं मिळाली. अनिल जगताप अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहिले नसते तर 15,000 मतं अजित पवार गटाकडे शिफ्ट झाली असती असं बोललं जातंय.
यामुळे योगेश क्षीरसागरांचा विजय झाला असता, पण शिंदे गटातील बंडखोराने इथलं अजित पवार गटाचं सगळं गणित बदलवून टाकलं. जुन्नर विधानसभेत सुद्धा शिंदे गटाच्या बंडखोर उमेदवारांमुळे अजित पवार गटाच्या उमेदवारांचा पराभव झाल्याचं बोललं जातंय. जुन्नरमध्ये शिंदे गटाचे बंडखोर उमेदवार शरद सोनवणे, शरद पवार गटाचे सत्यशील शेरकर आणि अजित पवार गटाचे अतुल बेनके अशी तिरंगी लढत झाली होती, ज्यात अपक्ष शरद सोनवणेंचा 6,634 मतांनी विजय झाला. शरद सोनवणेंना 73,355, सत्यशील शेरकरांना 66,691 तर अतुल बेनकेंना 48,100 मतं मिळाली. शिंदे गटाच्या शरद सोनवणेंनी जुन्नरमध्ये बंडखोरी केली नसती तर अतुल बेनकेंचा जुन्नर विधानसभेतून सहज विजय झाला असता असं बोललं जातंय. बीडमधील आष्टी विधानसभा मतदारसंघात भाजप, अजित पवार गट आणि शरद पवार गट अशी तिरंगी लढत झाली होती. यात भाजपच्या सुरेश धसांचा 77,975 मतांनी विजय झाला. भाजपच्या सुरेश धसांना 1,40,000, अपक्ष भीमराव धोंडेंना 62,000, शरद पवार गटाच्या मेहबूब शेख यांना 52,000 तर अजित पवार गटाच्या बाळासाहेब आजबेंना 21,000 मतं मिळाली. मुळात आष्टीची सिटिंग जागा अजित पवार गटाची होती, त्यामुळे नियमाप्रमाणे ही जागा अजित पवार गटाला मिळणं आवश्यक होतं. पण भाजपनं आपला उमेदवार इथं उतरवला, त्याचा फटका अजित पवार गटाच्या उमेदवाराला बसला. महायुती म्हणून फक्त अजित पवार गटाचाच उमेदवार आष्टीमधून उभा असता तर अजित पवार गटाला इथं विजय मिळवता आला असता असं बोललं जातंय. शिवाजीनगर मानखुर्दमध्ये समाजवादी पक्ष, शिंदे गट, अजित पवार गटात तिरंगी सामना झाला होता. यात समाजवादी पक्षाच्या अबू आझमींचा 12,753 मतांनी विजय झाला होता. या विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे सुरेश पाटील आणि अजित पवार गटाचे नवाब मलिक यांच्यात मैत्रीपूर्ण लढत झाली होती. त्याचा फटका नवाब मलिकांना बसल्याचं सांगण्यात येतंय. सपाच्या अबू आझमींना 54,780, एमआयएमच्या अतिक अहमद खान यांना 42,027, सुरेश पाटलांना 35,263 तर नवाब मलिकांना 15,000 मतं मिळाली. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेतील शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या उमेदवारांच्या मतांची बेरीज केल्यास ती होते 50,764 इतकी. यात स्थानिक भाजप नेत्यांनी नवाब मलिकांचे काम न केल्याच्या चर्चा आहेत, कारण मलिकांवर भ्रष्टाचारांचे आरोप लागलेत. थोडक्यात सांगायचं तर शिंदे गटानं आणि भाजपनं इथून अजित पवार गटाला योग्य ती मदत न केल्यामुळे अजित पवार गटाचा उमेदवार इथून पराभूत झाल्याचं बोललं जातंय. चंदगडमध्ये अजित पवार गटाचे राजेश पाटील, शरद पवार गटाच्या नंदिनी बाभुळकर, अपक्ष शिवाजी पाटील आणि अपक्ष अप्पी पाटील अशी चौरंगी लढत झाली होती. त्यात भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार शिवाजी पाटलांचा 24,134 मतांनी विजय झाला. चंदगड विधानसभेतून शिवाजी पाटलांना 84,254, राजेश पाटलांना 60,120, नंदिनी बाभुळकरांना 47,259 तर अप्पी पाटलांना 24,582 मतं मिळाली. यात भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील निवडणुकीत उभे राहिले नसते तर अजित पवार गटाचे राजेश पाटील सहज विजयी झाले असते असं बोललं जातंय. वरील आकडेवारी सुद्धा हेच दाखवते.
थोडक्यात पराभूत झालेल्या 15 जागांपैकी 10 जागांवर अजित पवार गटाच्या उमेदवारांचा भाजप आणि शिंदे गटामुळे पराभव झाल्याचं दिसतं. तर उरलेल्या तासगाव, कवठे महांकाळ, इस्लामपूर, वांद्रे पूर्व, मोहोळ, मुंब्रा कळवा या 5 जागांवर स्थानिक समीकरणं कारणीभूत ठरल्याचं लक्षात येतं. पण अजित पवार गटाच्या पराभूत उमेदवारांच्या आरोपावर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एकमेकांचं विश्वासानं काम केल्याचा दावा केलाय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी परिवार म्हणून काम करताना राष्ट्रवादीच्या घराघरात जाऊन प्रचार केलाय. त्यामुळे उपस्थित होत असलेल्या शंका निराधार असून त्यांना काही अर्थ नसल्याचंही दरेकर म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या 10 उमेदवारांचा पराभव भाजप आणि शिंदे गटाने काम केलं नाही म्हणून झाला असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.